आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. बेळंकीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच राजाराम तात्या गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. देशसेवा करून निवृत्त झाल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न मिटावेत यासाठी सोसायटी चेअरमन झाल्यावर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. लोकनियुक्त सरपंच झाल्यावर गावात अनेक विकास कामे केली. या कामाच्या जोरावर पूर्व भागात देशसेवा ते समाजसेवा असे राजाराम तात्या यांच्याविषयी समीकरण तयार झाले. या अभिष्टचिंतन सोहळ्यास सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी उपस्थिती लावली. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर किशोरदादा जामदार, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सुरेश भाऊ आवटी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, बेळंकीच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सारिकाताई शिंदे, सह्याद्री कन्स्ट्रक्शनचे संचालक चंद्रकांत नलवडे, सलगऱ्याचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, डॉक्टर महेश कुमार शिंदे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष वास्कर शिंदे, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, जांढरावाडीचे माजी सरपंच भारत कुंडले, भारत बिसुरे, शिपूरचे उपसरपंच देसाई आदी पदाधिकारी, कुटुंबातील सर्व सदस्य, राजाराम तात्या गायकवाड यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन सयाजी शिंदे यांनी केले.